नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण have to ची संपूर्ण आपण संकल्पना शिकणार आहोत आणि have टूला आपण चार अर्थाने वापरू शकतो. मग ते कोणते कोणते अर्थ आहेत हे आपण या लेक्चरमध्ये त्याचं पूर्ण आपण विश्लेषण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, पहिलं have to ची संकल्पना, मग त्याचं सूत्र पाहूयात पहिलं. बघा, त्याचं सूत्र आहे सब्जेक्ट प्लस have oblique has, नंतर टू, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म, नंतर ऑब्जेक्ट. आता बघा, आपण हॅव कुठल्या काळामध्ये शिकलो होतो हे तुम्हाला लक्षात घ्यायचं. हॅव आपण कोणत्या काळात शिकलो होतो? जसे की बघा, हॅव आणि हॅज हे आपण परफेक्ट प्रेझेंट टेन्स म्हणजे पूर्ण वर्तमान काळामध्ये आपण हॅव आणि हॅजचा वापर शिकलेलो होतो. पण तिथं काय होतं की तुम्हाला ह्या have has नंतर वर्बचं थर्ड फॉर्म वापरायचं होतं. पण इथं काय झाले, हॅव आणि हॅज नंतर टू आले आणि नंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म आले, त्याच्यामुळे त्याचा अर्थ चेंज होणार. आता have टूचा वापर कुठं करायचा बघा. बघा, त्याचे एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगतो. Have to हे ज्यावेळेस तुम्हाला एखादी क्रिया करावी लागते त्यावेळेस तुम्हाला त्याचा वापर करायचा असतो. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल, तुमचे आई वडील किंवा तुमचे फ्रेंड्स वगैरे कुठेतरी गावाकडे गेले काल परवा दिवशी आणि आत्ता तुम्हाला फोन येतो की अरे बाळ तिकडे कसं चाललंय? तुम्ही काय म्हणता, आई तुम्ही नाही तर स्वयंपाक मला बनवावा लागतो. वडील पण विचारतात, बाळ तुझं कसं चाललंय? वडील तुम्ही काय म्हणता, बाबा तुम्ही नाही तर पाणी मला भरावं लागतं. म्हणजे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली काय होतं की तुम्हाला ते करावं लागतं, राईट? अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय? Have to. आता बघा, ह्याच्यामध्ये हॅव आणि हॅज कुठं वापरायचं हे कन्फ्युजन आपण दूर करू. जसे की बघा, I, we, you आणि दे असेल तर काय वापरायचं तुम्हाला? Have to. आता सपोज हे जर कर्ते नसतील, हे कर्ते नसतील तर अनेक वचनी कर्ता असेल, जसे की बॉईज, गर्ल्स असे असतील तर मग काय करायचं तुम्हाला पण तो कर्ता काय असला पाहिजे? अनेक वचनी. त्यावेळेस मग तुम्हाला काय वापरायचंय? Have to. त्यानंतर पहा, ही, शी, इट आणि ने ह्यांच्या व्यतिरिक्त जर कुठला कर्ता एकवचनीय असेल तर काय वापरायचं तुम्हाला? Has to. हे क्लिअर झालं? हे लक्षात घ्या. ह्याच्यानंतर आता हे लक्षात घ्या, हे लिहून घ्या, हे खूप महत्वाचा पार्ट आहे. हॅव कुठं वापरायचं आणि हॅज कुठं वापरायचं. आता ह्याच्यात आहे, ह्याचं बघा, हे झालं पॉझिटिव्ह. आता याचं बनवू आपण निगेटिव्ह. सेम सब्जेक्ट. आता हॅव हॅजच्या ऐवजी तुम्हाला काय करायचं इथं? डू आणि डज, नंतर नॉट, नंतर तुम्हाला काय घ्यायचंय? Have to, नंतर फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट. बघा, आता इथं पण एक कन्फ्युजन आहे तुमचं की डू आणि डज, बरोबर? त्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला? नॉट आणि have to. जसं की बघा, ह्याच्यात पण सेम तुम्हाला फॉर्म्युला एक फॉलो करायचा आहे. I, we, you आणि दे हे जेव्हा कर्ते असतील त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय? Do not. ह्यांच्या व्यतिरिक्त जर कुठला कर्ता असेल पण तो अनेक वचनी असेल तर काय घ्यायचं? डू नॉटच. नंतर आहे ही, शी आणि नेम, आणि ह्यांच्या व्यतिरिक्त जर कुठला एक वचनी कर्ता असेल तर डज not. Okay, आलं लक्षात? आता हे लिहून घ्या, हा खूप महत्वाचा पार्ट आहे. ह्याच्यानंतर आहे याचं व्हर्बल क्वेश्चन. आता व्हर्बल क्वेश्चन म्हणलं तर बघा, सुरुवातीला काय ना, do does. एक महत्वाचं सांगायचं राहिलं, ज्यावेळेस तुम्ही इथं चेंजेस करणार ना तर इथं चेंजेस करायचं नाही, तिथं डायरेक्टली तुम्हाला हॅव घ्यायचं, तिथं हॅज करायचं नाही, फक्त चेंजेस तुम्हाला कुठं ह्याच्यात करायचे. ओके, do does ह्याचं पण सेम, इथं काय येणार? Have to, नंतर वर्बचा फर्स्ट फॉर्म आणि ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. या हॅव मध्ये तुम्हाला चेंजेस नाही करायचे, फक्त do does मध्ये चेंजेस करायचे. जो कर्ता असेल, जर एक वचनी कर्ता असेल तर डज वापरायचा, अनेक वचनी असेल तर डू वापरायचं. त्यानंतर आहे डब्ल्यू एच चा. बघा डब्ल्यू एच चे दोन सूत्र येतात. पहिला आहे WH plus do oblique does, नंतर आहे सब्जेक्ट, नंतर आहे have to plus V1 plus object plus question mark. आता अजून एक आहे डब्ल्यू एचचं. बघा त्या डब्ल्यू एचच्या पुढे तुम्हाला काय करावं लागतं, एक ऑब्जेक्ट घ्यावं लागतं. जसं की बघ, तुला कोणता मोबाईल, सॉरी म्हणजे मला कोणता मोबाईल घ्यावा लागतो, राईट, किंवा मला कोणती गाडी घ्यावी लागते, किंवा मला कोणती गाडी पकडावी लागते. जसे की बघा इथं तुम्हाला काय करायचंय, ह्या डब्ल्यू एच नंतर एक नाम घ्यायचंय. ओके, बघा same do does subject have to plus V1 plus object plus question mark. हे ऑब्जेक्ट म्हणजे काय वापरायचं तुम्हाला, नाम वापरायचं, तिथं कुठलंही नाम असेल. ओके, हे झाले तुमचे have to ची संकल्पना. आता याचे मराठीमध्ये अर्थ आपल्याला पाहिजे. बघा हे लिहून घ्या सूत्र, व्हिडिओ पॉज करून हे व्हिडिओ सगळे लिहून घ्या. आता पहिलं जे आहे एखादी क्रिया करावी लागते. मी आता तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं होतं ना की तुमचे आई वडील गावाकडे गेलेत आणि तुम्हाला आता फोन येतो, बाळ कसं चाललंय, तुम्ही म्हणता बाबा नाही तुम्ही नाही तर पाणी मला भरावं लागतं, आई तू नाही तर स्वयंपाक मला करावा लागतं. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला एखादी क्रिया करावी लागते त्यावेळेस तुम्हाला ह्या अर्थाने पण तुम्ही वापरू शकता. जसे की पहा, for example, I have to take permission before doing anything. म्हणजे मला काही करायचं असेल तर त्यापूर्वी मला काय घ्यावी लागते, परमिशन घ्यावी लागते. आता बघा, एक कन्सेप्ट तुमच्या लक्षात आला का? बिफोर नंतर काय केलं मी, ING लावले. बघा हे जे आहे ना, हे तुमचं काय आहे, प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. ह्याच्यानंतर तुम्ही वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING वापरायचं. म्हणजे बिफोर कमिंग येण्यापूर्वी, बिफोर गोईंग जाण्यापूर्वी, बिफोर रायटिंग लिहिण्यापूर्वी, बिफोर टीचिंग शिकवण्यापूर्वी. ओके, असा त्याचा अर्थ होईल. बघा, एखादी क्रिया करावी लागते असं ज्यावेळेस तुम्हाला वापरायचं या अर्थाने त्यावेळेस तुम्ही have to चा पण वापर करू शकता. आता त्याच्यानंतर आहे एखादी म्हणजे करायचं आहे, जायचं आहे अशा अर्थाने पण तुम्ही त्याचा वापर करू शकता. काय करायचं आहे किंवा जायचं आहे अशा अर्थाने पण तुम्ही वापरू शकता. बघा example, for example, I have to go to the market. Okay, म्हणजे काय की मला मार्केटला जायचं आहे किंवा मला बाजारात जायचं आहे, बरोबर. मला होमवर्क करायचा आहे, I have to do homework म्हणजे मला गृहपाठ करायचा आहे या अर्थाने पण तुम्ही वापरू शकता. करायचं आहे, जायचं आहे. आता ह्याच्यामध्ये जे एक बघा, तुम्ही गडबडून जायचं नाही. I have got to do किंवा I have got to go. बघा, I have got to leave now.
म्हणजे काय की मला आता निघायचं आहे. बघा, इथं हॅव नंतर गॉट जर आलं आणि त्याच्यानंतर जर टू आलं तर गडबडून जायचं नाही. काय अर्थ त्याचा हाच आहे, करायचा आहे, जायचं आहे. ओके, त्यानंतर बघा, त्यानंतर तुम्ही तिसरा कुठल्या अर्थाने वापरू शकता बघा, खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला हे माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे करणं भाग आहे. काय करणं भाग आहे किंवा भाग पाडलं जातं. पण याच्यामध्ये तुम्हाला काय प्रिपोजिशन वापरलं तर तेव्हा ह्या अर्थाने तुम्ही वापरू शकता, भाग पाडले जाणे. ओके, ह्या अर्थाने पण आपण वापरू शकतो. बघा, याचं एक्झाम्पल पहा. He has to finish his project within 1 week. म्हणजे काय, he has to finish his project within 1 week म्हणजे त्याला त्याचा प्रोजेक्ट एका आठवड्याच्या आत संपवणं किंवा संपवणं भाग आहे, किंवा सॉरी ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रिपोजिशन वापरायचं आहे. बघा, he has to finish his project within 1 week, त्याला त्याचा प्रोजेक्ट एका आठवड्याच्या आत संपवणं भाग आहे. राईट, असा एक अर्थाने होतो. त्याच्यानंतर पहा, I have to booze sometimes म्हणजे कधी कधी मला दारू प्याव्यास भाग पाडले जाते, असं एका अर्थाने आपण वापरू शकतो. आता त्याच्यानंतर शेवटचा अर्थ आहे बघा, खूप सोपा आहे, त्यासाठी तुम्हाला त्याचे कन्सेप्ट माहिती असणं गरजेचे आहे. बघा, करावे लागणे. काय करावे लागणे, जसे की बघा आता हे वरचे अर्थ मी पुसून टाकतो, मग तुम्हाला याचा मी एक्झाम्पल देतो. बघा, I am having to do, right? I am having to do मला तेथे जावे लागत आहे, करावे लागणे. ओके, अशा एका अर्थाने तुम्ही वापरू शकता. म्हणजे बघा, हा कुठला काळ आहे तुमचा? Continuous present tense. त्याच्यामध्ये काय केलंय, फर्स्ट फॉर्मला तुम्ही ING आणि त्याच्यानंतर टू वापरल्यानंतर वर्ब. हाच कन्सेप्ट आहे have to चा, फक्त ह्याला काय केलंय, ING लावलेलं आहे. ओके, हा कन्सेप्ट आहे. त्याच्यानंतर पहा, अजून एक तुम्हाला सांगतो, we are going to have to do this again. बघा, ह्याचा अर्थ काय होतो बघा, आम्हाला किंवा आपल्याला हे पुन्हा करावं लागणार आहे, पुन्हा करावं लागणार आहे. गडबडून जायचं नाही. बघा, वी आर गोइंग टू, आपण गोइंग टूचा वापर शिकलो आहोत. काय जावं लागणार आहे, खावं लागणार आहे, हे की नाही. अशा वेळेस जर असेल तर त्याच्या पुढं have to असेल की आणि नंतर टू do म्हणजे क्रियापद, दिस अगेन, मग त्याचा अर्थ काय होणार, करावं लागणार आहे. पहा, खूप सोपा कन्सेप्ट होता, गडबडून जायचं नाही आणि याचा सराव करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. पुढील सेशनमध्ये आपण असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.